जूनचा हप्ता 2 दिवसांमध्ये जमा होणार आहे. अर्थ खात्यानं 3600 कोटींचा निधी वर्ग केलाय. लाडकी बहीण योजनेची आज वर्षपूर्ती आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आज आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहीण योजनेच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं लाभार्थ्यांना 3600 कोटी रुपये अनुदान रविवारीच वर्ग करण्यात आलेलं आहे. येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता जमा होणार आहे. सरकारनं केलेल्या पडताळणीमध्ये आतापर्यंत 9 लाखांपेक्षा जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ही योजना राज्यातील महिलांसाठी मोठा आधार ठरल्याची भावना महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केलेली आहे.
साधारणपणे आज जो काही प्रत्येक राज्याच्या आपापल्या काही रेव्हेन्यू जनरेशनच्या संदर्भातल्या काही प्रचलित पद्धती असतात किंवा काही इनोव्हेशन्स असतात, त्या संदर्भातली प्रथम बैठक होती. फार काही याच्यावर आज म्हणजे पहिली बैठक असल्यामुळे इंट्रोडक्टरी मीटिंगच होती, कारण रेव्हेन्यू जनरेशन आणि इतर काही नवीन बाबींबद्दलची पहिली बैठकच होती. आमचे चेअरमॅन या ग्रुप ऑफ मिनिस्टर्सचे प्रमोद सावंत साहेब आहेत, मुख्यमंत्री गोवा राज्याचे, आणि आज साधारणपणे वेगवेगळे जे काही 3 राज्य आहेत त्यांनी त्यांचं जे काही सादरीकरण आहे ते केलं होतं. पुढच्या बैठकीपासून आणखीन टेक्निकल बाबींवर किंवा आणखीन महत्त्वपूर्ण बाबींवर त्यामध्ये चर्चा होईल.
सकाळपासून एक बातमी आलेली आहे, लाडकी बहीण योजनेचे 410 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाकडनं वर्ग करण्यात आले जून महिन्याचा हप्ता देण्यास.
मला वाटतं साधारणपणे ह्या बातमीची सवय आम्हाला गेल्या 3-4 महिन्यापासून झालेली आहे. खरं तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब असतील, यांनी आणि त्याचबरोबर आदिवासी विभागाच्या मंत्र्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये बऱ्याचशा वेळेला हा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण दर महिन्याला लाडकी बहीणच्या लाभाची किंवा लाभार्थी DBTची प्रक्रिया ही जवळ आल्यानंतर अशा पद्धतीच्या बातम्या येत असतात. सामाजिक न्याय विभाग आणि त्याचबरोबर आदिवासी विभाग यांना त्यांच्या गेल्या वर्षीच्या जो काही आर्थिक संकल्पामध्ये जो काही बजेट दिला जात असतो त्याच्यामध्ये जवळपास 38% आणि 41% वाढ ही त्यांच्या एकंदर सालाबादप्रमाणे जो बजेट असतो त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि त्याची घोषणा मार्च महिन्याच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्येच अजितदादांनी अर्थमंत्री म्हणून त्यांचं बजेट सादर करत असताना केलं. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा वारंवार त्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा त्यांच्या योजनांचा जो निधी आहे तो वळवून किंवा तो त्याच्यावर काही तो कमी करून काही लाडक्या बहीण योजनेसाठी दिला जात नाहीये. त्यांना 10% किंवा 20% जो काही मॅन्डेटरी आहे त्याच्यामध्ये अधिक वाढ ही अर्थ विभागाने आणि सरकारने केलेली आहे.
तिथे एक प्रश्न असा आहे की महाराष्ट्र हा कुपोषणामध्ये जवळपास 1,82,443 इतकी संख्या समोर आली आणि शहरी भागात कुपोषित बालकांची संख्या जास्त आहे असा आकडा आलाय. ही साधारण कालचीच आहे.
तुमची साधारणपणे आकडेवारी चुकलेली आहे. जी काही 1,82,000 आपण म्हटलंय त्यांचा सर्वे झालेला आहे आणि त्या सर्वेमधून जी काही आकडेवारी आलेली आहे, जर आपण 2023, 2024, 2025ची आकडेवारी जर आपण बघितली तर याच्यामध्ये साधारणपणे 2023मध्ये 5% होतं, त्याच्यानंतर खाली होऊन 24मध्ये 3% आलंय आणि यावेळेला साधारणपणे 1.6% कुपोषणाचं प्रमाण हे आलेलं आहे, जो आम्ही आणखीन कमी करण्याचा प्रयत्न हा आम्ही त्या ठिकाणी महिला व बालविकास विभाग म्हणून ते उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. मुंबई उपनगरची जी आकडेवारी आलेली आहे, 2 वर्षापूर्वीची जर आपण ती बघितली तर त्याच्या संख्या ही दुपटीने होती आणि आज साधारणपणे 2500 का 600 ही त्या ठिकाणी आकडेवारी आलेली आहे. ही 2 वर्षाच्या तुलनेमध्ये 50% खाली आहे आणि ती आम्हाला आणखीन खाली ही यावर्षीपासून आणायची आहे. म्हणून VCDC जो प्रोग्राम असतो, म्हणजे ग्रामीण भागातलं कुपोषण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या उपाययोजना केल्या जातात त्या आम्ही यंदाच्या वर्षीपासून अर्बन जो UCDC programme आहे, म्हणजे अर्बन एरियामध्ये कुपोषणाचं प्रमाण कमी करणं, यासाठी जवळपास 3 महिन्यापासून आम्ही चालू केलेला आहे आणि त्याचा एक पॉझिटिव्ह रिझल्ट हा आम्हाला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे जर आपण 2023, 24 आणि 25 याची जर आकडेवारींची आपण तुलना केली तर आपल्याला लक्षात येईल की याच्यामध्ये शार्प डिक्लाइन आहे, म्हणजे ते कुपोषणाचं प्रमाण हे राज्यामध्ये कमी होत आहे.
पण ही आकडेवारी जी आहे ती कुठेतरी आकडेवारी देण्यामध्ये काही त्रुटी झालेली आहे का?
पण मॅडम, शहरी भागातलं थोडं चिंताजनक आहे का? शहरी भाग
आकडेवारी जी देण्यात आलेली आहे 1 लाखापेक्षा जास्त.
नाही, 1 लाखापेक्षा त्रुटी झालेली नाही आहे.
सर्वे साईज आहे.
साधारणपणे माझ्याच लेखी उत्तर जे आपण तारांकित प्रश्नांचं देत असतो त्याच्यामध्ये ही आकडेवारी दिलेली आहे. त्या सदस्यांनी या वर्षीची आकडेवारी मागितलेली आहे. ती जर आपण 2023, 2024, 2025 3 वर्षांची जर आकडेवारी आपण बघितली तर या वर्षी ते प्रमाण हे कमी होताना आपल्याला दिसत आहे आणि ते आणखीन कमी करण्याचा प्रयत्न हा आम्ही साधारणपणे विभाग म्हणून करत आहोत. शहरी भागामध्ये साधारणपणे ज्या बालवाड्या असतात या तिथल्या महानगरपालिकेच्या अंतर्गत येत असतात. अंगणवाड्यांची संख्या तिथं कमी आहे, पण जितक्या अंगणवाड्या शहरी भागामध्ये आहेत, म्हणजे मुंबई महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, इतर महानगरपालिका असतील, इथे आम्ही UCDC हा जो प्रोग्राम आहे हा एक्सटेन्सिव्हली आम्ही यंदाच्या वर्षीपासून राबवत आहोत आणि त्याच्यामधल्या बालकांच्या मध्ये सॅम किंवा मॅम म्हणजे कमी तीव्र असणारे कुपोषित आणि तीव्र असणारे कुपोषणाचं प्रमाण जे आहे हे पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला निश्चितपणाने कमी झालेलं पाहायला मिळेल. आम्ही जे राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब ज्यांच्याकडे नगर विकास विभाग सुद्धा आहे, आम्ही त्या विभागासोबत समन्वय साधून आणखीन बालवाड्या आणि अंगणवाड्यांमध्ये जे काही न्यूट्रिशन व्हॅल्यू जे आहे, म्हणजे जो पोषण दिलं जातं, हे अधिक चांगल्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीनं कसं देता येईल महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा हाही आम्ही प्रयत्न करतोय, जेणेकरून या सर्वेमध्ये बालवाडीमध्ये म्हणजे जे महानगरपालिकेच्या अंतर्गत येतात त्यांचंही याच्यामध्ये कॅल्क्युलेशन होत असतं आणि त्याचबरोबर एकात्मिक बालविकास अंतर्गत म्हणजे जो महिला व बालविकास विभागाअंतर्गत आहे त्यांचंही येत असतं. तर साधारणपणे ते चांगल्यातले चांगले प्रोग्राम्स कुपोषणाच्या दृष्टिकोनातून राबवून ते प्रमाण कमी हे पुढच्या कालावधीमध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत.
मुंबई उपनगरात एक साधारण 13,457चा आकडा होता, ठाणे त्या लागोपाठ आहे 7,366, त्यानंतर नाशिक आहे, तर हे जी आणि मग पुणे, हे नवे उपनगर तयार होत आहेत, त्यामध्ये या नव्या उपनगराच्या नव्या शहरीकरणाच्या समस्या आहेत असं वाटतं का तुम्हाला कुपोषित बालक?
साधारणपणे आपण जर बघितलं की जास्तीत जास्ती स्लम एरिया जे आहेत ते या भागामध्ये सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर बऱ्याचशा वेळेला ह्या ज्या तिथे बालवाड्या ज्या आहेत या महानगरपालिकेच्या अंतर्गत असतात. जिथे महिला व बालविकास विभाग हे कार्यरत नसतं तर महानगरपालिका हे त्या बालवाड्या चालवत असतात आणि प्रत्येक विभागाचे आपापल्या पद्धतीनं ज्या प्रायोरिटीज आहेत, म्हणजे आता समजा अंगणवाडी आहे तर अंगणवाडीमध्ये आम्ही सप्लिमेंटरी न्यूट्रिशन, पोषण आणि पढाई याच्यावर, या दोन गोष्टींवर आम्ही लक्ष केंद्रित करत असतो. महानगरपालिकेच्या आपापल्या जो काही त्यांचं बजेट असतं त्यानुसार त्याच्या संदर्भातले त्यांचे क्रायटेरियाज असतात. पण यंदाच्या वर्षीपासून आम्ही हाच प्रयत्न करतोय की जे न्यूट्रिशन आम्ही किंवा न्यूट्रिशनल किंवा सप्लिमेंटरी न्यूट्रिशन आम्ही अंगणवाड्यांमध्ये देतो तेच साधारणपणे बालवाडीमध्ये पण जर त्यांनी त्या ठिकाणी अंतर्भाव त्याचा केला तर कुपोषणाचं प्रमाण हे पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला आणखीन कमी झालेलं त्या ठिकाणी पाहायला मिळू शकेल.
जीएसटीची बैठक झाली तर हिंदी आणि इंग्रजी माध्यमांसाठी बैठक आहे.
नाही, साधारणपणे this was the first meeting regarding the GST or group of ministers. Before this, we have had a group of minister meetings regarding various other issues, but regarding the revenue and other GST or IGST or SGST issues, this was the first meeting where 2-3 states made their presentation. Since it was the first and a primary meeting, we could not have much of a technical discussions. Maybe in the next meetings we would have an elaborated discussion and suggestions from every state. And Maharashtra had made its part of presentation in the month of November or December when the GST Council was being held. So today, as a state, we did not have any specific presentation.
Since the opportunity today was taken by Andhra Pradesh, Gujarat and Telangana. But we do look ahead for these group of minister meetings so that in terms of revenue generation, in terms of better coordination between the central agencies and the states, these such kind of discussions and recommendations are very essential. Thank you.
ताई, उद्या दोन मेळावे होत आहेत, तर त्याबद्दल काय? ठाकरे बंधू.
नाही, चांगली गोष्ट आहे. मराठी माणसासाठी लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्यांनीच आपण त्या ठिकाणी भूमिका मांडणं हे आपापल्या पद्धतीनं अधिकारच आहे. महायुतीचं सरकार म्हणून आज राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुद्धा मराठी माणूस, त्याचे मूलभूत अधिकार, त्याची प्रगती ह्यासाठी साधारणपणे महायुतीचं सरकारसुद्धा कार्यरत आहे आणि ते पुढेही अशाच पद्धतीनं कार्यरत राहील. त्यामुळे मराठी माणसासाठी सर्व मराठी बांधव पुढे येत आहेत. त्यामुळे एका बाजूला हे सकारात्मक आहे, दुसऱ्या बाजूला राजकारणाच्या पलीकडे मराठी माणसाला अधिकाधिक सक्षम करणं आणि फक्त राज्यातच नाही तर देशभरसुद्धा मराठी माणसाचं नाव हे लौकिक कसं होईल, मोठं कसं होईल या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आम्ही काम करत आहोत आणि तीच भूमिका ही त्या ठिकाणी इतर राजकीय पक्षांनी सुद्धा ठेवली पाहिजे.